नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल सुर्वे, विद्यार्थी सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष. गुढीपाडव्याला माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असूनही आणि राज्य सरकारने मराठी भाषा शासकीय व निमशासकीय बँका, आस्थापना यामध्ये मराठी भाषा अनिवार्य करूनही काही बँकांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदी आणि इंग्रजीचा बँकेमध्ये वापर होतो. यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्माननीय प्रशांतजी गिड्डे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बँक ऑफ बडोदा आणि मोडनिंब येथील सर्व बँकांना निवेदन दिलेलं आहे की येत्या आठ दिवसामध्ये आपण आपल्या कार्य कार्यालयामध्ये किंवा बँकेमध्ये जे काय आपलं नियमावली असतील, सूचना फलक असेल किंवा आपलं जे कामकाज असेल ते मराठी भाषेमध्ये करावं, अन्यथा येत्या आठ दिवसानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोडनिंबमधील सर्व बँकामध्ये तीव्र आंदोलन छेडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महादेव मांढरे, मनसे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष, सोलापूर. मान्य राजसाहेब राजसाहेबांनी पाडव्या मेळाव्या दिवशी सर्व बँकामध्ये मराठी भाषेमध्ये व्यवहार व्हावं अशी आम्हाला सूचना दिली आणि त्याचं तंतोतंत पालन करण्यासाठी मान्य आम्ही प्रशांत गिड्डे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मोडनिंब येथे बँक ऑफ बडोदा हे त्यांनी निवेदन दिलं. आणि अ, शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, त्यांना फार मोठं हिंदी किंवा इंग्लिश समजत नाही, त्याचा फार मोठा रोजचा त्रास होत होता. त्याची कुठं जाणीव जर मान्य राजसाहेबांना जाणवली आणि तो देश आम्हाला दिला. आणि आम्ही पण पाहत होतो की बँकेमध्ये प्रत्येक स्लिप भरायची असेल, पैसे काढायचे असतील किंवा आर टी मारायचे असेल तर ते प्रत्येक व्यवहार तर इंग्लिशमध्ये स्लिप असेल किंवा हिंदीमध्ये आहे. त्याचा भयानक त्रास होत असताना महाराष्ट्रात राहून सुद्धा कितका महाराष्ट्र महाराष्ट्रात जनतेला त्रास होत होता. त्याचा कुठं उठाव म्हणून आज आम्ही त्यांना एक आठ दिवसाचा अल्टिमेट दिलेलं आहे. आठ दिवसात जर त्यांनी व्यवहार चेंज मराठी नाही केले तर आम्ही मनसेच्या वतीने खळखडे आंदोलन करू.